नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे. राज्यात मागील तीन दिवसांपासून ढगाळ व दमट हवामान असून थंडी गायब झाली आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांना दक्षिणेकडून येणाऱ्या दमट वारे थांबवत असून अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्यांचा वेग वाढला आहे. परिणामी भारतीय हवामान विभागानं राज्यातील नऊ जिल्ह्यांना जोरदार पावसाचा yellow alert दिला आहे. बुधवारी राज्यात कोकण, मध्य Maharashtra सह मराठवाड्यातही काही भागात हलक्या ते मध्यम सरींचा पाऊस होता. आता आज पावसाचा जोर काहीसा वाढणार असून कोकण, मध्य Maharashtra, मराठवाड्यातीलही काही जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा yellow alert देण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरात आलेल्या फेंगल वा चक्रीवादळाच्या Maharashtra लाही तडाखा दिला असून येत्या चोवीस तासात कमी दाबाचा पट्टा कमकुवत होणार असल्याचंही हवामान विभागानं सांगितलंय. आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत राहा ठाणे जीवनदीप वार्ता.